Brought to you by Ludo Fantasy.
Roll the dice, make your move और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now.
Police अधिक्षकांनाच चिठ्ठी लिहत व्यापाऱ्याने आत्महत्या केल्याच्या घटनेमुळं बीडमध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. घटना आहे बीडच्या पाटोद्यामधील. संजय कांकरिया या व्यापाऱ्यानं सावकारी जाचाला कंटाळून गळफास घेत जीवन संपवलंय. व्याजाने पैसे घेतलेल्या लोकांना कांकरिया यांनी पाच ते सहा पट रक्कम परत करून सुद्धा सतत फोन करून त्यांना धमकावलं जात होतं. या धमक्यांमुळे कांकरिया गेल्या पंधरा दिवसांपासून मानसिक तणावाखाली होते अशी माहिती एफ I आरमधून समोर आली आहे. व्यापाऱ्याने थेट पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनाच चिठ्ठी लिहत गळफास घेऊन जीवन संपवलंय. कांकरिया यांच्या नातेवाईकांनी घडलेल्या घटनेवर काय म्हटलंय तेही पहा.
त्या सुसाईड नोटमध्ये त्यांना त्यांनी जो हा क्रूर असा पाऊल, टोकाचा पाऊल जो उचलला आहे त्याबाबत त्यांनी त्यांना कशाचा त्रास होता याबाबत त्यांनी ते संपूर्ण त्यामध्ये लिहून ठेवलं आहे. त्या लोकांनी त्यांना चटके देऊन मारेल, आमचे पैसे आणून दे, आमच्या चुलत्यानं त्यांना पाच पट पैसे देऊन देखील त्यांनी ते पैशासाठी त्यांना वारंवार माग तरी देखील पैशाची वारंवार मागणी करत होते. तरी या आरोपींना योग्य व कडक शासन व्हावं, त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी. तसंच सुसाईड नोटमध्ये जे लिहिलं आहे आमच्या चुलत्यानं की यांनी यांची सी I D चौकशी व्हावी व या आरोपींपासून आमच्या कुटुंबाला देखील धोका होऊ शकतो, त्यामुळं हे आरोपी लवकरात लवकर अटक करून त्यांना योग्य व कडक शासन व्हावं.
या प्रकरणात अमृत भोसले आणि दीपक साळुंके या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला असून हे दोघेही फरार आहेत. या दोघांकडून संजय कांकरिया यांनी व्याजाने पैसे घेतले होते. वारंवार पैशाची मागणी करत पैसे दे नाहीतर उचलून नेऊ अशा धमक्या त्यांना येत होत्या. अमृत भोसले याचा पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यासोबत फोटो समोर आलाय. त्यामुळे फरार आरोपींचं घायवळसोबत काय कनेक्शन होतं याचाही तपास सध्या सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणात काय माहिती दिली आहे तेही पहा.
आता नवीन कायद्यान्वये बी एन एस एकशे आठ अन्वये आपण दोन लोकांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपी ताब्यात घेण्यासाठी सध्या आपली टीम कार्यरत आहे.
काय कारण आहे आत्महत्येचं? कोणी प्रोत्साहित केलं?
पैशाच्या देण्या घेण्याचा प्राथमिक आता जी आपल्याला एक सुसाईड नोट मिळालेली आहे त्यावरून प्रथम दर्शनी तरी पैसे देण्यावरून आणि त्याची माघारी देणे किंवा व्यवहाराच्या याच्यातून झालेला आहे. त्याचा पुढील तपासात आणखी काही निदर्शनास आलं तर त्याप्रमाणे आपण कारवाई करणार आहोत.